श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. या वर्षातील पहिली एकादशी म्हणून सफला एकादशीकडे पाहिलं जातं. सफला एकादशीचं फळ नावाप्रमाणे सफल मिळतं. श्री विष्णूंच्या प्रभावाने माणसाची प्रत्येक अपुरी इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जातं. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. मग तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असो ती पूर्ण होण्यासाठी आपण या दिवशी एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपली कोणतीही इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होईल. या दिवशी सकाळी लवकरच उठावे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण या दिवशी जी सेवा करतो ती सेवा फलदायी ठरत असते, कारण की या एकादशीला सफला एकादशी असं म्हटलं आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. तर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला तुळशीची पाने लागणार आहे. मग तुळशीची पाने तुम्ही अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवली तरी पण चालेल. आपल्याकडे 1000 तुळशीची पाने असतील तरी पण चालतील आणि 1000 जर नसतील तर तुम्ही 11 तुळशीची पाने किंवा एक तुळशीचं पत्र घेतलं तरी पण चालेल. आपल्याला या दिवशी एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडायचं नाही. मग तुम्ही अगोदरच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडून ठेवावं किंवा तुम्ही अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल, कारण तुळशीचं पान हे कधीही शिळं होत नाही. आपल्याला ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मग आपल्याला हे पूजेसाठी घ्यायचं आहे. जेव्हा पण एकादश असते तेव्हा तुळशीचं पान हे तोडलं जात नाही, कारण की तुळशी मातेचा उपवास असतो आणि जर आपण तुळशी मातेला हात लावला, पाने तोडली तर तो उपवास भंग होतो. म्हणून एकादशीच्या दिवशी आणि रविवारी कधीही तुळशीची पाने ही तोडायची नाही. आपल्याला हे पान घेऊन भगवान विष्णू समोर बसायचं आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती घरात असेल तिच्यासमोर बसा, किंवा बाळकृष्णाची मूर्ती देखील नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तिच्यासमोर बसले तुम्ही तरी पण चालेल. आपल्याला पहिल्यांदी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच पिवळ्या रंगाची फुले आपण आवर्जून अर्पण करावी. मग तुम्ही पिवळी शेवंती किंवा पिवळ्या रंगाचे झेंडू जरी अर्पण केलं तरी पण चालेल. तसेच या दिवशी भगवान विष्णूंना तुम्ही पिवळ्या रंगाची फळे देखील अर्पण करू शकता. मग तुम्ही केळी अर्पण केली तरी पण चालेल, कारण की भगवान विष्णूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण पिवळ्या रंगाची फुले ही आवर्जून अर्पण करावी. त्यानंतर आपल्याला हे तुळशीपत्र उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला भगवान विष्णूंचे विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंची 1000 नावे आहे, ती आपल्याला पठण करायची आहे. आता 1000 नावे तुम्हाला जर पठण करणे म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील यूट्यूबवरती विष्णू सहस्रनाम हे लावून देऊ शकता. मग तुम्ही भगवान विष्णूंचे 1000 नावे देखील ऐकू शकता. आपण जेव्हा हे विष्णू सहस्रनाम म्हणत असतो तेव्हा आपल्याला हे तुळशीपत्र उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम देखील म्हणू शकता. अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. ओम नमोस्तवनंताय सहस्रमूर्तेय सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. हा श्लोक देखील तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही हा श्लोक देखील मोबाईलवरती यूट्यूबवरती लावून देऊ शकता. यामुळे आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण केल्याचे फळ हे मिळत असते. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला हे पान भगवान विष्णूंसमोर ठेवायचे आहे आणि भगवान विष्णूंना मनोकामना करायची आहे, प्रार्थना करायची आहे की तुमची कोणतीही इच्छा असो ती आपण भगवान विष्णूंकडे मागायची आहे. बघा, लवकरात लवकर तुमची इच्छा ही पूर्ण होईल किंवा तुमच्या मुलांबाबतच्या ज्या काही अडचणी असतील त्या देखील सांगू शकता. तसेच तुम्ही 1000 तुळशीपत्र घेतली असतील तर आपण एक तुळशीपत्र घ्यायचं आहे, भगवान विष्णूंचं एक नाव म्हणायचं आहे आणि ते एक तुळशीपत्र भगवान विष्णूंसमोर ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण 1000 तुळशीपत्र ठेवायचे आहे. आणि जर तुम्ही एकच तुळशीपत्र घेतलं असेल तर तुम्ही पूर्ण विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे आणि मग सर्व झाल्यावरती आपल्याला हे तुळशीपत्र भगवान विष्णूंसमोर ठेवायचं आहे. बघा, लवकरात लवकर तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तसेच भरपूर वेळा असे होते की आपण एखादं काम करायला गेलो की त्या कामामध्ये भरपूर अडचणी आणि अडथळे येत असतात, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, अगदी आपण वैतागून जातो आणि मग ते काम कुठेतरी पूर्ण होतं. अशा स्थितीमध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारे अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. या दिवशी आपल्याला विष्णू मंदिरात जायचं आहे. आता विष्णूंचं मंदिर नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये देखील जाऊ शकतात किंवा श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये गेले तरी पण चालेल. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असेल असा नारळ आपण घ्यायचा आहे आणि बदाम घ्यायचे आहे. 5 बदाम आपण घ्यायचे आहे. बदाम घेताना ते देखील कुठेही तुटलेले नसावे असे बदाम घ्यायचे आहे. पूर्ण अख्खा बदाम असतो तो बदाम आपल्याला घ्यायचा आहे आणि हे नारळ आणि बदाम आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. तुम्ही मंदिरामध्ये हे नारळ आणि बदाम ठेवून यायचे आहे. आपण जेव्हा हे नारळ आणि बदाम ठेवतो तेव्हा भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे संकटे हे दूर होऊ दे. तसेच आपण तिथे बसून भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्या कामामध्ये जे काही अडचणी अडथळे येत असतात ते पूर्णतः दूर होत असतात. तसेच आपण या दिवशी गरजू व्यक्तींना केळी दान करायचे आहे, कारण भगवान विष्णूंना पिवळी फळे ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण या दिवशी पिवळ्या वस्तूंचे दान हे आवर्जून करावे. मग तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही केळी हे आवर्जून दान करू शकता. आपण जेव्हा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करतो, त्या व्यक्तीला खरंच गरज असते, अशा व्यक्तीला जर आपण दान केले ना तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. त्यामुळे आपण या दिवशी पिवळे कपडे, पिवळी फळे किंवा पिवळे धान्य हे भगवान विष्णूंना अगोदर अर्पण करायचे आहे. नंतर तुम्ही गरजू व्यक्तींना हे दान करू शकता. याने भगवान विष्णूंची कृपाही आपल्यावरती होत असते व आपल्याला कधीच कसलीच कमतरता देखील भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.